संगम जलालखेड्याची झाली आणि जिथे बाबासाहेबांची ज्याला चैत्यभूमी म्हणतो अशा ठिकाणी अस्थि विसर्जन झालं, त्या ठिकाणी मी पण गेलो. असे ते Shraddhanjali आपल्यासमोर सादर करतोय बघा. जिंदगी के तोटे नाले, जिंदगी के तोटे नाले. या हा जो महाल आहे हा पुरा खाली झाला, हा पुरा सोना सोना झाला. त्यावरती सुंदर अशी Shraddhanjali आहे सादर करतो. आणि गायन करता करता माझं चौऱ्याहत्तर रनिंग आहे, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध कलावंत, पण आता ताकद कमी असल्यामुळे आवाज कमी होऊ शकते, जास्त होऊ शकते. त्यांच्या कृपेमुळे, माझ्या भाटव्यांच्या कृपेमुळे जरा आवाज वाढत आहे. आमचे जे सर आहेत ना ते म्हणतात, सर्वच मुलं म्हणतात, पण ते खूप असं त्यांचं या ठिकाणी वैशिष्ट्य असल्यामुळे काय म्हणतात, बाबा तुमच्या या गेल्या बिना. त्यांचं क्लासिकल आहे, याच्यात बसत नाही होतं, म्हणून त्यामध्ये आपण काही घोटाळा केला नाही, कारण का त्यांचा आपल्याला ऐकून घ्यायचं होतं, आपल्याला एकच गीत म्हणायचं होतं, म्हणून सादर करते बघा. बाबा तुमच्या या गेल्या बिना गेले दिसतो हा महाल सुना, बाबा तुमच्या या गेल्या बिना दिसतो हा महाल सुना, बाबा तुमच्या या गेल्या बिना दिसतो हा महाल सुना, बाबा तुमच्या या गेल्या बिना दिसतो हा महाल सुना. तुमच्या या गेल्या बिना, बाबा तुमच्या या गेल्या बिना दिसतो हा महाल सुना, दिसतो हा महाल सुना. पुढील कडवं सुंदर असं आहे बघा. पाषाणी या हृदयाला, हे कव्वाल डबल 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 डबल, ती आपली प्रॅक्टिस नाही आहे. पाषाणी या हृदयाला पाझर कधी फुटेना, पाषाणी या हृदयाला पाझर कधी फुटेना. आमचे सर काय म्हणतात, सांगू कशा मी वेदना, दुःख पोटामध्ये आहे बघा. सांगू कशा मी वेदना, माझे मलाच सूचना, बाबा तुम्ही गेल्या बिना दिसतो हा महाल सुना, बाबा तुमच्या या गेल्या बिना दिसतो हा महाल सुना. आणि ज्या दिवशी या दिवशी आदरणीय निघून गेले त्या दिवशी मी नव्हतो, पण मी सकाळी सात वाजता पोहोचलो. तो दिवस आणि ती रात्र ती तारीख अशाप्रमाणे होती. सतरा ऑगस्टच्या दिनी, सतरा ऑगस्ट होती, सतरा ऑगस्टच्या या दिना चारी भाऊ आणि एक मुलगी काय म्हणते बघा, सतरा ऑगस्टच्या या दिना आयुष्याचा दिवा विझला, सतरा ऑगस्टच्या या दिना आयुष्याचा दिवा विझला, अरे रे पूर अश्रूचा आमच्या चौदाव्या दिनी आला, स्मरण करताया स्मरण करताया स्मरण करताया मृत्यू दिना, स्मरण करताया स्मृती दिना, दिसतो हा महाल सुना, बाबा तुमच्या या गेल्या दिना दिसतो हा महाल सुना, दिसतो हा महाल सुना. शेवटला कडू साथ करतो बघा. तुमच्या या बंगल्याचा, या बंगल्याचा रंग कसा आहे बघा, तुमच्या या बंगल्याचा आहे हा आहे निळा हा रंग, कारण की जो बाबासाहेबांचा निळा रंग आहे त्याला आकाश म्हणतोय आपण. तुमच्या या बंगल्याचा आहे निळा निळा रंग, कसा केला कसा केला तुमचा अंत, दास दिगंबर दास दिगंबर फुल वाहताना, दास दिगंबर फुल वाहताना दिसतो हा महाल सुना, दिसतो हा महाल सुना, बाबा तुमच्या या गेल्या विना दिसतो हा महाल सुना, दिसतो हा महाल सुना. अजून दोन Shraddhanjali आहेत, पण आपण इथंच थांबून जाऊ. अपेक्षा असेल तर म्हणू शकतो. जय भीम. ओके.
धन्यवाद मामाजी. या ठिकाणी आमचे वडील येशरावजी सोमकुवर यांचा आज तेरवीचा कार्यक्रम आहे. त्या प्रित्यर्थ मामाजीने आणि गुंजनताईने जे सुंदरसं असं गीत गायन केलेलं आहे. Thank you, धन्यवाद.